नमस्कार, आपण पाहत आहोत युग बदल न्यूज मराठी. निष्पाप विद्यार्थ्याच्या निर्घृण हत्या निषेधार्थ शिवसेनेचा अकोला जिल्हा अधीक्षक कार्यालयावर धडक मोर्चा. शाळकरी विद्यार्थी विशाल याच्या खुनाच्या निषेधार्थ व अकोला शहरात होत असलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनीवरील अत्याचाराबाबत योग्य कारवाई करून विद्यार्थी महिलांसह शहरातील नागरिकांना सुरक्षा प्रदान करण्यात यावी, अशी मागणी जिल्हा पोलीस अधीक्षक अकोला यांना आमदार नितीन बापू देशमुख, जिल्हा प्रमुख गोपाल दातकर, जिल्हा प्रमुख माजी आमदार दळू गुरुजी, राजेश मिश्रा, राहुल कराळेसह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ग्रामीण जिल्ह्यातील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व शाळेकरी युवक युवती शिकवणी वर्गाच्या विद्यार्थ्यांनी धडक मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
चर्चा झाली. चर्चेदरम्यान सर्वप्रथम तर या केसमध्ये पारदर्शकता झाली पाहिजे, कारण की पंच पद्धतशीर घेतले गेले पाहिजे, साक्षीदार पद्धतशीर घेतले पाहिजे घेतले गेले पाहिजे, जेणेकरून आरोपी या केसमधून सुटले नाहीत पाहिजे. आणि त्याच्यात सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम साहेबांची नियुक्ती करण्यासंदर्भात चर्चा झाली. त्यांनी तो होकार दिला आणि या शहरातल्या मुला मुलींना, कोचिंग क्लासेसवाल्यांना, विद्यार्थ्यांना आम्ही संरक्षण देऊ अशी सुद्धा त्यांनी गवाही दिली. आणि त्या कोचिंग क्लासेसच्या भागामध्ये सी सी टी कॅमेरे लावण्यात येतील आणि पोलीस चौक्या खोलण्याची, पोलीस चौकी खोलण्याची सुद्धा आम्ही मागणी केली आणि दोन पोलीस चौक्या, सी सी टी कॅमेरे आणि काही ज्या अंतर्गत काही बाबी आहेत ज्या आम्हाला जिल्हा पोलीस अधीक्षकांना सांगायच्या होत्या त्या आम्ही तुम्हाला इथं नाही सांगू शकत. परंतु ज्या पद्धतीनं क्राईम वाढत चालला, कशामुळे क्राईम वाढत चालला, कशामुळे घटना होतात, त्या घटनेच्या संदर्भात सर्व चौकशी झाली आणि येत्या दोन तीन दिवसात मुख्य अधिक पोलीस अधीक्षक साहेब कोचिंग क्लासेसच्या टीचर लोकांशी सुद्धा चर्चा करतील की कशा पद्धतीने आम्ही मुला मुलांना संरक्षण दिलं पाहिजे, या संदर्भात त्यांनी आम्हाला सांगितलं.
हो. हो.
हा हां, म्हणून ते म्हणाले चारची लाईन. आता एस पी ऑफिसला चालता का डायरेक्ट?
हा.
तिकडे जायला पुरते हो ना?
कलेक्टर ऑफिस.
नाही ना, हो, एस पी ऑफिसला.
हा, एस पी ऑफिस ते पुणे एस पी ऑफिस का नवीन ते छोटं आहे.
चांगलीच गरमी आहे हो.
हा, मग काय?
आता हे कवर केले की डायरेक्ट एस पी ऑफिसला जायला परवडत नाही का?
किती जायला पुढे आता?
अबे हसू नका रे, निश्चित मोजसात आहे ना तुम्ही.
दादा.
लय मोठा आहे हो. लय प्रेशर आणलं तरी काल याच्यावर. लय प्रेशर आणलं तरी काल याच्यावर. जाऊ नका, जाऊ नका. ज्यांना आणायचं त्यांना आणलं.
नाही, ते पाहिजे ना ते.
हे टोक ते एस पी होते वाटते. हे टोक ते एस पी ऑफिस होते वाटते.
पोरगा आलाय नाही का समजा का? तुम्हाला पैसे द्यायला गेलो, तुम्ही पळाले तिकडून. व्हिडिओ मागण्यावर व्हिडिओ व्हिडिओ.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.